समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस येथील दुय्यम निबंधक कार्यालयात गेले एक ते दोन वर्षांपासून प्रभारी अधिकाऱ्यांवर कामकाज सुरू आहे. प्रत्येक आठवड्याला नवीन प्रभारी अधिकारी बदलल्याने त्यांचे नियम वेगवेगळे असतात. त्यामुळे कार्यालयातील कामकाज पूर्णतः कोलमडले आहे. वेळेवर कामे पूर्ण होत नसल्याने जमीन, प्लॉट, घर आदी खरेदी विक्रीसाठी शेतकरी नागरिकांना कार्यालयात ताटकळत बसावे लागत आहे. शिवाय वारंवार खेटे मारण्याची वेळ येत आहे. शासनाला सर्वाधिक महसूल निबंधक कार्यालयातून जातो. या कार्यालयाअंतर्गत कर्ज प्रकरणातील गहाणखत, जमीन, प्लॉट, घर खरेदी विक्रीची कामे होतात. पलूस शहरात दुय्यम निबंधक कार्यालय आहे. या कार्यालयात रोज मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री करण्यासाठी शेतकरी नागरिकांची गर्दी असते. त्यातच दोन वर्षात आठवड्याला अधिकारी बदलल्याने येथील कर्मचाऱ्यांवरील वचक कमी झाल्याने कार्यालयातील कामकाज पूर्णतः कोलमडले गेले आहे. परिणामी खरेदी विक्रीसाठी आलेल्या शेतकरी नागरिकांची कामे वेळेवर होत नाहीत. कामे वेळेवर होत नसल्याने अनेकदा गोंधळ देखील होत आहे. खरेदी विक्रीसाठी आलेल्या नागरिकांना कार्यालयात ताटकळत बसावे लागत आहे. तसेच वारंवार खेटे मारावे लागत असल्याने संताप व्यक्त होत आहे. एका दिवसाच्या कामासाठी दोन ते तीन दिवस लागतात. त्यामुळे लोकांची होणारी गैरसोय व आर्थिक नुकसान लक्षात घेऊन पलूस तालुक्याच्या ठिकाणी दुय्यम निबंधक अधिकारी कायमस्वरूपी मिळावा, असे न झाल्यास Republican Party of India Athawale गटाच्या वतीने तीव्र स्वरूपाची निदर्शने व आंदोलने करण्यात येईल, असा अशा आशयाचे निवेदन मुद्रांक जिल्हाधिकारी यांना अविनाश काळीबाग व अमरजीत राजवंत यांनी दिले आहे.
आज Republican Party of India Palus तालुक्याच्या वतीनं दुय्यम निबंधक पलूस तालुक्यामध्ये अ, नसले कायमस्वरूपी नसल्यामुळे, प्रभारी नेमणूक असल्यामुळे लोकांच्या होणाऱ्या अडचणी व स्टॅम्प वेंडराच्या आपणाला आलेल्या अ, अर्जानुसार आज आपण जिल्हा कलेक्टर मुद्रांक यांच्याकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अ, निवेदन दिले की पलूस तालुक्यामध्ये दुय्यम निबंधक कायमस्वरूपी अ, नेमण्यात यावी. असे न झाल्यास अ, जिल्हाधिकारी अ, मुद्रांक येथे आपण अ, रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निदर्शने करण्यात येतील, एवढे सांगतो. जय भीम, जय भारत.
जिल्हा मुद्रांक जिल्हाधिकारी सो सांगली, जिल्हा सांगली यांना पलूस तालुक्यामध्ये जे दुय्यम निबंधक जे आहेत ते कायमस्वरूपी करण्यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदनाचे आशय याप्रमाणे होते की आज रोजी जो पलूस तालुक्यामध्ये जे सर्वसामान्य लोक आहेत, या सर्वसामान्य लोकांची अ, प- प्रत्येक आठवड्याला प्रभारी अधिकारी वेगवेगळा असल्यामुळे अ, होणाऱ्या नियमात बदल व अ, तेथील होणाऱ्या लो- लोकांची गैरसोय यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अ, सहजिल्हा मुद्रांक जिल्हा अधिकारी सो सांगली यांना सब रजिस्ट्रार पलूस तालुक्यामध्ये कायमस्वरूपी मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले. आई- जर या निवेदनाचे ताबडतोब दखल अ, महिना एका महिन्यापर्यंत जर घेतली नाही तर सदर अ, बाबा या या हे जे ऑफिस आहे, हे जे क जिल्हा मुद्रांक ऑफिस आहे, याच्यासमोर निदर्शने करण्यात येतील अशा आंदोलनाचा इशारा देण्यात आला. धन्यवाद. भीम.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.